जोरात
नाही पाहिजे मोठ.
चिमटा काढू नका.
नख लावायचं नाही.
नग लागा असं करून
गजानन कुठं गजानन?
नको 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 सोडायला.
ए, गजा बघ की, परत तुझाच नंबर आहे. ते काय गाडी बसलाय.
बघ इथं कसं आहे आहे का मागे?
ए, विजय झाला, विजय झाला.
सुडते ना.
बया, तिला तिच्या नवऱ्याची माया आहे.
ए, सोड ग, सोड मग
आता का रडती ती.
सोड. नाही नाही सुटत. चिमकुर घ्यायचं नाही तर बरं का नक लागल.
नकच नाही ती त्याला चिमकुर घ्यायला.
लय बाय अवघड आहे.
दोघं बी आगाव आहे ती.
कठीण आहे ते, आगाव आहे ती दोघं बी. ती म्हणते दोघं बी आगाव आहे ती.
मग काय तर, ती तरी सोडतोय का, ती तरी सोडते का?
दोघं बी म्हणते आगाव आहे ते आताच होय.
मग काय तर.
सोडू नको.
लय जावाची बाजू घ्यायला इथे. आमचा भाऊ काय कमी नाही.
अगं सोड की. अगं सोड आता, राहू दे. ए सोड आता, ए सोड, राहू दे.
धर तू तू डाव्या
किंमत ना निसटून.
सुपारी मोठी आहे, बारीक धरती पानावली जरा.
दोनच बोटान धरायचे.
असू दे, सुटू द्या, सुटू द्या.
सुटू दे आता, सोड.
सोडा.
मधून बारकी धरायला लावली मेवणी आहे ना.
गाठ सोडायला.
नाही नाही, तू ना सोड नुसतं, बाशिंग सोड. नाही उठेल खेळायचं नाही.
हळद राहिली की हळद करून आणली आणखी खेळायला. तर आता यांचं ठेवली यांनी तेव्हा का
करा की, खेळा की. दोन दोन
हळद दुसरं हे बी सोड.
सोडलं आता, जाऊ दे.
अगं लग्न लागलं पहिला गोपा पाळणा.
वर काढा की डायरेक्ट अशी.
आम्हाला पण नाही माहित काय. या की मोठे आहे पुढं. हा.
काय आता हाय का ते बाशिंग सुटलं? बाशिंगानं सुटलं.
हा, तिचं सोड एका हातानं तू डाव्या. तू मोर बाशिंगाला हात दे. हम्म. ती बी म्हणतो.
चला आता थांबा बाई, काय ते नको सोड, असू दे बाई, काय ते हात लावायचं असू दे ते.
सोडा की माग उभं राहून सोडा. कोण हे सोडा.
तुम्ही बघा नाव बदलायचं का हाय ती चांगलं आहे आपलं.
स्नेहल आहे, चांगलं आहे की नाव.
हे तेलाचं कुठं आहे?
अरे नवरदेव तुला ठेवायचं का ते नाव?
ए, तेलाचं तेलाचं कुठे गेलं?
मी नवरदेवाला विचारा ते जाऊ दे.
नवरदेवा, नाव बदलायचं का?
हात दोन्ही हाताने ही सोड.
स्नेल नाव आहे की असं.
दोघांचं यस येतंय ना, सेम सेम.
चांगलं आहे की. हा स्नेहा.
त्याला पाय पाय लावून ना कोणी आणू त्याला.
ए, धरा की बाई, लावा.
त्याचं काय करायचं आता? ते कान.
हो, आपल्याला नाही ती येत, आपण काहीतरी म्हणायचं. एक बाया जाग बाई.
हे कुणीतरी नाव घेऊन ती गाठ सोडा की. कुरवली कुठे गेली नवरी?
लीला म्हणते.
हा, गाठ सोड.
लीला म्हणते मग कावती.
नाव घे मोठी ना. ती नाही, ती नाही गाठ सोडायची ह्याची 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 चुनरीची ते.
नाव जरा मोठ्यानं घ्या.
मोठ्यानं घ्या.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विशालचं नाव गेला मला.
अजून सुटलंच नाही बाबा, दोन्ही हातानं आणि ह्याला एका हातानं का सुटायचं?
अक्का होय. ए अक्के.
किस्त वेडे घातले ते.
ते काय अक्का?
त्यांनाच माहिती.
मग नाही, आहे, आहे. मग माझी
तू त्याची एक हातानं सोड डाव्या हातानं.
किती पाचच एवढं मोठं केलंय.
हम्म लय मोठं केलं. अरे हळू जरा.
छाया, छाया कुठं आहे? छायाकडे दे. छाया तिथं आणून अक्का.
तिने एक सुटकायला एक ह्याला अशा ह्याच्या सुद्धा काढल्या.
आता परत नाही त्या लागत का? लागते त्या पूजेला.